नमस्कार. आजचा विषय आहे तटरक्षक दिन म्हणजे कोस्ट गार्ड डे. एक फेब्रुवारी म्हणजे तटरक्षक दिन. आपल्या भारताच्या समुद्राच्या ज्या सीमा असतात त्यांचं रक्षण करण्याचं काम जे करतात त्यांचा आदर व्यक्त करण्यासाठी हा दिवस आपण साजरा करतो. वयम रक्षम हा त्यांचं ब्रीदवाक्य. अशा प्रत्येकाला माझं सॅल्यूट. त्यांची त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करण्यासाठी मी काही चार शब्द लिहिलेले आहेत. Indian Coast Guard Day. Indian Coast Guard Day भारताच्या सीमेपर्यंत नाही. इंडियन कोस्ट गार्ड डे भारताच्या समुद्राच्या सीमेपर्यंत नाही. भारतीय समुद्राची सुरक्षा करणं, भारतीय समुद्राची सुरक्षा करणं हेच ध्येय असते रे. Indian coast guard day. धन्यवाद. भारताच्या सीमेसाठी, भारताच्या समुद्राच्या सीमेसाठी जे कोणी सतर्क असतात त्यांची मी ऋणी राहीन. धन्यवाद.